नमस्कार मंडळी, तुम्हाला पण कंटाळा आला असेल आहे ना की रोज रोज मुलांच्या टिफिनला चपाती भाजी काय द्यायची, काहीतरी वेगळं पाहिजे असेल तर आजची ही रेसिपी झटपट दहा मिनिटात तयार होते आणि हे तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर जरी दिलात तरी मुलं खूप आवडीने खातील आणि संडेच्या दिवशी पण सगळ्यांसाठी हा नाश्ता एकदम परफेक्ट आहे आणि हेल्दी रेसिपी आहे, तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर यासाठी आपल्याला दोनच साहित्य लागणार आहेत. यासाठी सर्वात पहिले लागणार आहे रवा. रवा मी घेतलेला आहे थ्री फोर टेबलस्पून म्हणजे पाववाटी आणि त्याचसोबत दही घेतलेलं आहे पाववाटी. तर हे दोन्ही पण जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे आणि रवा त्याच्यामध्ये मुरेपर्यंत आपल्याला वीस मिनटासाठी तरी साईडला झाकण लावून ठेवायचं आहे. तर आता इथे आपले वीस मिनटं पूर्ण झालेले आहेत. तर आपण पाहूया आपला रवा पण त्याच्या दहीमध्ये पूर्णपणे मिक्स झालेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता एकदम कडक कडक झालेला आहे. आता हे मिक्सर ग्राइंडमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं बारीक करून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून मग आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे कसं एकदा तुम्ही फिरवलात ना तरी बस आहे, जास्त फिरवायची गरज नाही मिक्सरला, एकदाच फिरवून मग ते ग्राइंड करून घ्या. आणि आता एक वेगळ्या भांड्यात काढून घ्या. थोडंसं ते मिक्सर ग्राइंडमधलं थोडंसं पाणी ह्याच्यात टाकूया, जास्त पातळ आपल्याला करायचं नाही, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता हे थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवूया. आता इथे गॅस चालू करूया आणि याच्यावरती तडका पॅन ठेवूया. तुम्ही तडका पॅनच्या जागी तुम्ही असं भांडं घेतलात ना तरी चालेल, पण मला थोडंसंच होतं म्हणून मी तडका पॅन घेतलेला आहे. आणि तडका पॅन घेतला तर कमीच ठेवा गॅस, एकदम मंद आचेवरती करा. तर सर्वात पहिले याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून ऑइल आणि मग राई एक टेबलस्पून आणि मग याच्यामध्ये कांदा एक बारीक साईजचा कांदा घेतलेला, म्हणजे थोडंसं मोठंच होता कांदा, मीडियम साईजचा, आणि बारीक चॉप करून मग कांदा घेतलेला आहे. आणि मग याच्यामध्ये आपण क कढीपत्ता आणि थोडीशी मिरची, दोन तीन अशा मिरच्या घेतलेल्या आणि मग याच्यामध्ये आपण मी घेतलेला आहे गाजर. गाजर एक छोटासा असं किसून घेतलेला आहे. गाजर हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतलात तरी चालेल, पण अजून हेल्दी होते रेसिपी म्हणून मी गाजर घेतलेला आहे. आता हे आपलं झालेलं आहे. तर आता हे आपण आपल्या ह्या बॅटरमध्ये टाकूया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे बॅटरमध्ये आपण. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ आणि थोडासा सोडा टाकायचा आहे आपल्याला. सोडा मी इथे हाफ टेबलस्पून एवढे घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि आता हे सगळं जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला तयार करायची आहे, जास्त पातळ करू नका, थोडा मीडियमच ठेवा, जास्त एकदम पण जास्त घट्ट नाही आणि एकदम पण पातळ नाही, अशी कन्सिस्टन्सी आपली झाली पाहिजे. आता हे तयार झालेलं आपलं बॅटर. आता इथे मी डोसा पॅन ठेवलेला आहे आणि मग याच्यावरती थोडासा आपण ऑइल स्प्रेड करून घेऊया आणि मग आणि मग याच्यावरती बॅटर टाकून मग असे चार पोळी प्रकारे असं मी बॅटर ठेवलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी एक जरी एक प्रमाणे केलात तरी चालेल किंवा दोन दोनच्या प्रमाणे ठेवलात तरी चालेल, पण मी इथे छोटे छोटे करणार आहे. त्याच्यामुळे मी पॅन मोठा असल्यामुळे मी चार ठेवलेले आहे अशी बॅटर पोळीप्रमाणे. आणि आता हे तुम्ही पाहू शकता एक साईड शिजलेली आणि दुसरी साईड ड्राय झाली, त्याच्यामुळे आता वरून याच्यावरती आपण ऑइल थोडा स्प्रेड करूया ब्रशने आणि मग हे टर्न करूया. हे असं शिजल्यानंतरच वरून असं तुम्हाला दिसेलच हे शिजलेलं आहे खालून, तेव्हा मग आपल्याला हे टर्न करायचे आहे. आता हे दोन्ही साईडून शिजलेलं, आता दुसरी साईड पण आपण टर्न करूया आणि मग हे आपलं तुम्ही पाहू शकता कलर एकदम मस्त आलेला आहे आणि हे आता प्रॉपर शिजलेलं आहे. असं तुम्ही पटकन तयार करून दहा मिनिटात मुलांसाठी टिफिन तयार करू शकता किंवा तुमच्या संडेच्या नाश्त्यासाठी पण हा एकदम परफेक्ट HealthyRecipe आहे. ग्रीन चटणी किंवा टोमॅटो सॉसबरोबर तो खूपच भारी लागतं. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत.